माजी खासदार इम्तियाज जलील यांची संविधान तिरंगा रॅली आज मुंबईच्या दिशेने निघाली आहे. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत रॅली मुंबईमध्ये काढण्यात येणार आहे.
ते सरकारच्या वतीने जे सुरू आहे आणि याच्यासाठी जे विपक्ष गप्प बसलेला आहे, पोलीस काही करत नाही. दुर्दैवाने म्हणा असावं म्हणावं लागत आहे की हायकोर्टाकडून अपेक्षा होती, पण हायकोर्टानेही जसा बोलायला पाहिजे होतं या याच्या बाबतीत की कोणीही कोणत्या दुसऱ्या जातीच्या धर्माच्या बाबतीत बोलू नये, तरी सुद्धा दररोज आपल्याला हे ऐकायला मिळत आहे. म्हणून सरकारला आम्ही आणि विशेषकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही संविधानाची प्रत देण्यासाठी चाललेलो आहोत आणि पोलिसांनाही सांगण्यासाठी की महाराष्ट्राचा इतिहास आहे, खूप चांगले I P S officers आम्ही बघितलेले आहे. आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये साठ एफ I R register होऊन सुद्धा त्या रामगिरीवर कारवाई होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही मुंबईकडे चाललेलो आहोत, शांतीपूर्ण तरीकेने आम्ही चाललेलो आहे. लोकशाहीने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे त्याचा वापर करून आम्ही हे केलेलं आहे. आणि आपल्या वतीने आपल्या मी सगळ्यांना विनंती करतो की आपण मी कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही देवी देवताच्या विरोधात बोलण्यासाठी जात नाही आहे. याच्यामध्ये अनेक आमचे नॉन मुस्लिम जे बांधव आहे त्यांनीही आम्हाला सहकार्य केलेले आहे. अनेक असे लोक ज्यांना देशाशी प्रेम आहे, महाराष्ट्राची एक पुरोगामी जो संस्कृती होती, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची जे एक जे काळ होता ते आपण विसरलेले आहोत. म्हणून आम्ही सरकारला हे सगळं आठवण करून देण्यासाठी चाललेलो आहोत.
दुसरा, तुमची रॅली पुण्या मार्गाने जाणार आहे, किती लोक तुमच्या रॅलीत सहभागी असणार आहेत?
आम्ही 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 पहिले निर्णय घेतला होतो की आम्ही गंगापूर वैजापूर मार्गाने जाणार, पण आम्ही बघितलं की सरकार कोणत्या पातळीवर आलेले आहे, कशा प्रकारचे घाणेरडी राजनीती सुरू आहे आणि पोलिसांचा कसा उपयोग करण्यात येत आहे, हे सगळं आम्ही बघितलेलं आहे. तीन दिवसापूर्वी गंगापूरमध्ये ज्या मुद्द्याला घेऊन आम्ही मुंबईपर्यंत जात आहे त्या गंगापूरमध्ये एका हिंदुत्ववादी संघटनांना तिथे बोलवण्यात आलेलं आहे की तुम्ही मोर्चा काढा, रॅली काढा, आणि तिथे जे लोकांना बोलवण्यात आलेले आहे सगळे घाणेरडी वृत्तीचे लोक आहे. त्यांच्या काम काय आहे की स्टेजवर उभे राहायचे, एका समाजाला टार्गेट करायचं, द्वेष निर्माण करायचं, हे सगळं काम चाललेलं आहे. म्हणून आम्ही कोणत्याही टकराव न करता आम्ही निर्णय घेतला की आम्ही समृद्धी मार्गाचा वापर करून आम्ही मुंबईपर्यंत जाऊ.
पण तुम्ही मुंबई कुठे जाणार आहात, तिथे कुठे तुम्ही कुणाला भेटणार आहात, तुमचा मार्ग काय मुंबईतला?
आम्ही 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 मुंबईला जे समृद्धी मार्गाने आम्ही जाणार आहे.
मागच्या दोन दिवसापासून मुंबईचे सगळे पोलीस अधिकारी जे आहे ते आमच्या संपर्कात आहे की नाही, इथे आपण थांबू शकत नाही, इथे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ, तिथे देऊ, हे करू. मी म्हटलं की मला फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे डीजीला आमचं निवेदन द्यायचं आहे, संविधानाची एक प्रत द्यायची आहे आणि त्यासाठीही आम्ही चाललेलो आहे.
कुठलं मैदान वगैरे ठरवलंय तिथे?
आता काय आहे की मा काल दुपारपर्यंत पोलिसांनी मला सांगितलं की नाही, तुम्ही इथपर्यंत जाऊ शकत नाही, तिथपर्यंत जाऊ शकत नाही, हे मैदानावर तुम्ही. मी म्हटलं साहेब मी येत आहे, लोकशाही मार्गाने मला जे अधिकार दिलेला आहे कोणत्याही हंगामा न करता मी तिथे येत आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे ते आल्यावर तुम्ही मला सांगा, मला कुठल्या मला माहीत नाही आहे, मला माहीत नाही आहे.
कुठंपर्यंत जाणार आहात? कुठल्या मैदानात थांबेल? बरं.
या तुम्हाला
आता इथून आपण सुरुवात करत आहे, कुठपर्यंत ते आम्हाला परवानगी देणार आहे मला माहीत नाही.
या माध्य या माध्यम या माध्यमातून इम्तियाज जलील एक मोठं शक्ती प्रदर्शन निवडणुकीच्या तोंडावर करण्याचा प्रयत्न करताय
हो दत्ता सर, मी
बघा,
जातीचा वापर करून.
गेलो.
जेव्हा माझी पहिली पत्रकार परिषद झाली होती त्याचवेळी मी प्रामाणिकपणे सांगितलं होतं, आज पुन्हा ते रिपीट करत आहे की हे जे लोक आज माझ्यासोबत येणार आहे ते फक्त कोणत्या एका पक्षाचे नाही आहे. मी स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्ही कोणत्या जमाताशी संबंधित आहे, कोणत्या तंजिमाशी संबंधित आहे किंवा कोणत्या राजनैतिक पक्षाशी संबंध आहे. एक मुसलमान म्हणून हा ज्यांना असं वाटतं की बाबा आज इतकं होऊन की लोक आम्हाला इतकं धमक्या देऊ लागले ओपनली की मशिदीमध्ये घुसून आम्ही मारू मुसलमानांना, इतकं स्पष्ट बोलून सुद्धा पोलीस गप्प बसलेले आहे. प्रेक्षक मोहम्मद जे आमच्यासाठी जीवापेक्षा जास्त आम्ही त्यांना महत्व देत आहे, त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचे उद्गार केले जातात आणि कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मी कुठल्याही झेंडेचा वापर करत नाही, माझ्या नावाचा वापर करत नाही आणि मी सगळ्या राजनैतिक पक्षाचे.